नमस्कार मित्रांनो, A B S academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती, जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य भरती अशा सर्व स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने आज अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा महत्त्वपूर्ण प्रश्न तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आजचा विषय आहे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस म्हणजेच काल झालेले पाच फेब्रुवारीचे तिन्ही शिफ्टचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले आहेत. चला तर वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, आंध्र प्रदेशाचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न पहिला असा आहे, आंध्र प्रदेशाचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन अब्दुल नासिर हे आंध्र प्रदेशाचे राज्यपाल आहेत. प्रश्न दुसरा असा आहे, खुदाई खिदमतगार ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? प्रश्न दुसरा असा आहे, खुदाई खिदमतगार ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार ही संघटना स्थापन केलेली आहे. प्रश्न तिसरा असा आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न तिसरा असा आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक धनंजय वाय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न चौथा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक कोणी पटकावलेले पटकावले आहे? प्रश्न चौथा असा आहे, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक कोणी पटकाविले? ऑप्शन क्रमांक चार अभिनव बिंद्रा यांनी. प्रश्न पाचवा असा आहे, महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? प्रश्न पाचवा, महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? ऑप्शन क्रमांक तीन तेवीस टक्के. प्रश्न सहावा असा आहे, हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? प्रश्न सहावा असा आहे मित्रांनो, हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? ऑप्शन क्रमांक दोन रब्बी पिके यांच्यासाठी हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस अतिशय उपयुक्त असतो. प्रश्न सातवा असा आहे, कर्नाटकामध्ये अरेबिका हे ठिकाण कशाच्या उत्पादकासाठी निगडीत आहे? प्रश्न सातवा असा आहे, कर्नाटक कर्नाटकामध्ये अरेबिका हे ठिकाण कशासाठी उत्पादनासाठी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक दोन कॉफी या पिकासाठी.
प्रश्न आठवा, शानचे पठार कोणत्या देशामध्ये आहे? प्रश्न आठवा आहे, शानचे पठार कोणत्या देशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्यानमार येथे. प्रश्न नऊ असा आहे, सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? प्रश्न नऊ, सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक तीन कर्मक भावे या प्रयोगाचे आहे. प्रश्न दहावा असा आहे, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? प्रश्न दहावा, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? ऑप्शन क्रमांक एक दोन केरळ. प्रश्न अकरावा, भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? प्रश्न अकरावा असा आहे, भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे पन्नास साली. प्रश्न बारावा, जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी असतो? प्रश्न बारावा असा आहे, जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी असतो? प्रश्न ऑप्शन क्रमांक चार अठरा एप्रिल या रोजी. प्रश्न तेरावा असा आहे, मिटोनेट हे कोणत्या खेळाचे जुने नाव आहे? प्रश्न तेरावा असा आहे, मिटोनेट हे कोणत्या खेळाचे जुने नाव आहे? ऑप्शन क्रमांक तीन व्हॉलीबॉल या खेळाचे जुने नाव मिटोनेट हे आहे. प्रश्न चौदावा असा आहे, मरुत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? प्रश्न चौदावा असा आहे, मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार वारा. प्रश्न पंधरावा, त्याने हे चित्र काढले आहे वाक्याचा प्रयोग ओळखा. प्रश्न पंधरावा आहे, त्याने चित्र काढले आहे या वाक्याचा प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्मणी. प्रश्न सोळावा आहे, राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? प्रश्न सोळावा आहे, राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? ऑप्शन क्रमांक चार एकोणतीस ऑगस्ट या रोजी. प्रश्न सतरावा, खान अब्दुल गफार खान यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? प्रश्न सतरावा आहे, खान अब्दुल गफार खान यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक दोन सरहद गांधी या नावाने. प्रश्न अठरावा, खनिज संपत्तीचा विचार करता कोणत्या जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये आहे? प्रश्न अठरावा आहे, खनिज संपत्तीचा विचार करता कोणत्या जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये.
प्रश्न एकोणीस, नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्रश्न एकोणीस असा आहे, नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अनीती असा विरुद्धार्थी शब्द होतो. प्रश्न वीस, फाय कॉलनी हे शास्त्रज्ञ कशाशी संबंधित शास्त्र आहेत? प्रश्न वीस असा आहे, फाय कॉलनी हे शास्त्र कशाशी संबंधित शास्त्र आहेत? ऑप्शन क्रमांक चार शेवाळ. प्रश्न एकवीस, अभ्यस्त या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? प्रश्न एकवीस असा आहे, अभ्यस्त या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य हा शब्द. प्रश्न बावीस, मानवी आहारामध्ये ऊर्जेचा मुख प्रमुख स्रोत असतो. प्रश्न बावीस, मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत असतो. ऑप्शन क्रमांक दोन कार्बोहायड्रेट्स हा मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत असतो. प्रश्न तेवीस असा आहे, संघराज्याचा कार्यकारी अधिकारी खालीलपैकी कोणत्या नियंत्रणामध्ये असतो? प्रश्न तेवीस असा आहे, संघराज्याचा कार्यकारी अधिकारी खालीलपैकी कोणत्या नियंत्रणामध्ये असतो? ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती यांच्या. प्रश्न चोवीस असा आहे, ऐदी समानार्थी शब्द कोणता आहे? प्रश्न चोवीस असा आहे, ऐदी हा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन आळशी असा याचा समानार्थी शब्द होतो. प्रश्न पंचवीस, तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? प्रश्न पंचवीस असा आहे, तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक दोन केवळ वाक्य. प्रश्न सव्वीस, लेपचा ही जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आढळते? प्रश्न सव्वीस असा आहे, लेपचा ही जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम या राज्यामध्ये. प्रश्न सत्तावीस, आवृत्तीबीजी वनस्पती पुढीलपैकी कोणती आहे? प्रश्न सत्तावीस असा आहे, आवृत्तीबीजी वनस्पती पुढीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक नियोटिका ही आवृत्तीबीजी वनस्पती आहे. प्रश्न अठ्ठावीस, व्यास हा पुरस्कार कोणत्या एका क्षेत्रात संबंधित आहे? प्रश्न अठ्ठावीस असा आहे, व्यास हा पुरस्कार कोणत्या एका क्षेत्रात संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन साहित्य या क्षेत्रामध्ये.
प्रश्न एकोणतीस, शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरले? प्रश्न एकोणतीस असा आहे, शहरीकरणासाठी प्रक्रिया गतिमान होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक, दोन आणि तीन तिन्हीही उत्तर बरोबर आहेत. प्रश्न तीस असा आहे, दशावतार ही लोककला प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? प्रश्न तीस असा आहे, दशावतार ही लोककला प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र या राज्याशी. प्रश्न बत्तीस, जुन्या विचाराचे पुरस्कार करणारे. प्रश्न बत्तीस असा आहे, जुन्या विचाराचे पुरस्कार करणारे. ऑप्शन क्रमांक एक प्रतिगामी असे याचे अर्थ होतात. प्रश्न तेहतीस असा आहे, शब्द समूहाबद्दल योग्य शब्द उटावरून येणारा टपाल. प्रश्न ते तेहतीस असा आहे, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द उटावरून येणारा टपाल. ऑप्शन क्रमांक दोन सांडणी स्वार असे होते. प्रश्न पस्तीस आहे, रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? प्रश्न पस्तीस, रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व, निशा, रजनी आणि रात हे तिन्ही बरोबर आहेत. प्रश्न चौतीस असा आहे, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? प्रश्न चौतीस असा आहे, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? ऑप्शन क्रमांक चार एकूण चौदा जागा. प्रश्न पस्तीस असा आहे, धडा शिकवणे वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. प्रश्न पस्तीस, धडा शिकवणे वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक तीन अद्दल घडवणे. प्रश्न छत्तीस असा आहे, व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची किती असते? प्रश्न छत्तीस असा आहे, व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची किती असते? ऑप्शन क्रमांक तीन सात फूट इतकी. प्रश्न सदतीस, सहाव्या ते आठव्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजन पद खालीलपैकी कोणते होते? प्रश्न सदतीस असा आहे, सहाव्या ते आठव्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महान पद खालीलपैकी कोणते होते? ऑप्शन क्रमांक दोन मगध.
प्रश्न अडतीस असा आहे, समापन कर्मणी याचे वाक्य ओळखा. प्रश्न अडतीस असा आहे, समापन कर्मणी याचे वाक्य ओळखा. ऑप्शन क्रमांक तीन, त्याची कविता लिहून झाली हे वाक्य एकदम बरोबर आहे. प्रश्न एकोणचाळीस, वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता असतो? प्रश्न एकोणतीस असा आहे, वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता असतो? ऑप्शन क्रमांक तीन, उंट हा वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. याला लगेचच रिव्हिजन करून घ्या, कारण तुम्हाला पुढील परीक्षेमध्ये हे प्रश्न नक्कीच कामा येतील.